एम आय डी सी परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर देहविक्रीच्या अड्ड्यावर पोलिसांनी मंगळवारी धडक कारवाई करत कुंटणखाना चालवणारी एक महिला आणि तिच्या साथीदार असलेल्या दोन पुरुषांना ताब्यात घेतले. या छाप्यातून पाच पीडित महिलांची सुखरूप सुटका करण्यात आली असून मानवी वाहतुकीविरोधात पोलिसांनी निर्णायक पाऊल उचलल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. एम आय डी सी परिसरातील निलांबरी हॉटेलच्या मागील बाजूस व हॉटेल सुमेर सिंगच्या समोर असलेल्या एका ठिकाणी अवैध देहविक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती जळगाव उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला प्राप्त झाली होती. या माहितीची खातरजमा केल्यानंतर पोलिसांनी तात्काळ नियोजन करून कारवाईचा निर्णय घेतला. S D P O Nitin Ganapure यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाने संबंधित ठिकाणी अचानक छापा टाकला. या कारवाईत कुंटणखाना चालवणारी एक महिला तसेच बेकायदेशीर व्यवसायात सक्रिय सहभाग असलेले दोन पुरुष आरोपी रंगेहात पकडण्यात आले. घटनास्थळी ठेवण्यात आलेल्या पाच महिलांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची सुटका केली. या विशेष कारवाईत A P I Yogita Narkhede, police constable Avesh Shaikh, Pranay Pawar, Ravindra Jadhav, Ravindra Motiraya, Nilesh Jagtap यांचा समावेश होता. आरोपीविरुद्ध एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आणि कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
लाईन लावून झालं काहीतरी करणार ना.
जसं मी लांब आहे का इथं?
जे सी बी मारा मारा होत आहे.
काही नाही.
घर भाडं हे दे, बिल, लाईट बिल. कोण कोण आहे घर मालक? कोण आहे घर मालक?